कोकणामध्ये सत्यनारायणची महापूजा असली की जो जोडपं बसतं पूजेला त्यांची ओटी भरायचं पारंपरिक पद्धत चालूच आहे आणि आम्ही पण तसंच करतोय. ही बघा, मी ओटी आणली आहे, ती आता भरतात आहेत हळद कुंकू लावून. खणा नारळाने ओटी भरायची सवासणीची. तुम्ही भरत राहा. ओटी भरतात आहेत. असं म्हणतात की सवासणी बाईची ओटी भरल्याशिवाय घरातून बाहेर जायचं नसतं. म्हणजे कोण आपल्या घरी जर सवासीन आली तर तिला नवीन नवरी असेल तर ओटी भरायची. आणि असंच कोण सवासीन कधी आली आपल्याला भेटायला तर हळद कुंकू लावल्याशिवाय तिला पाठवायचं नाही. म्हणतात की ती आपल्या घरात लक्ष्मी म्हणून आलेली आहे. हे बघा, आता याला पण सत्यनारायणची महापूजेला हे जोडपं बसवलं होतं, मी तिची ओटी भरली आहे. हे बघा, ही आपली पारंपरिक पद्धत चालूच आहे. सत्यनारायणची पूजा इथे मांडलेली आहे आणि समोरच ओटी भरली आहे. सत्यनारायणच्या पूजेच्या समोरच गणपती बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पांचा मोदक केवढा मोठा ठेवलेला आहे बघा. जास्वंदीच्या फुलामध्ये आहे गणपती बाप्पा. डोळे भरून आले माझी मूर्ती बघूनच, एवढं मला आनंद झालाय ना मूर्ती बघून. गणपती बाप्पा असंच सगळ्यांकडनं सेवा करून घे आणि सगळ्यांना सुखपती दे. गणपती बाप्पा मोरया.